आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आपलं हे हिंदू राष्ट्र आहे ना, हिंदूंचं राष्ट्र आहे ना, इथे कोणाचा दुसरा ते चालणार नाही ना. मग तेव्हा आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये इथे आपलं हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही न दुखवता आम्ही अगर आमचे सण साजरा करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही, कोणाला हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही. आमच्या देशामध्ये सर्वात पहिले हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळ्यांचं हित बघितलं जाणार. ये देश हिंदुओं का देश है. यहाँ कुछ सर्व धर्म समभाव नहीं चलेगा. पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब गिने जाएंगे. और जब मग आता कुठे गेले ते गंगा जमुना तहजीब वाले? मोठा भाईचारा आहे ना. मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर काय आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? काय ह्या जिहादांना समजवत नाही? काय असे काय प्रकार करू नका. मग आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवत बसतात. मग आमच्या देवी देवतांवर जे काय वाकड्या नजरेने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना आज शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. आम्ही सगळे मंत्री आमदार हे हिंदूंच्या मतांवर झालेलो आहे, हेही लक्षात ठेवा. आम्हाला कोणीही गोल टोपी दाढीवाल्यांनी मतदान केलेलं नाहीये. आम्ही हिंदूंच्या मतांवर इथे बसलोय. म्हणून मी सगळ्या जणांना सांगेन, कोणीही महाराष्ट्रातल्या या भागातलं वातावरण खराब करू नका. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे. तुम्ही तुमचे सण शांततेत पूर्ण करा, साजरा करा आणि आम्ही आमचे सण व्यवस्थित साजरा करणार. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही.